नमस्कार मंडळी, बराच वेळा आपण मार्केटमधून मुळा तर घेऊन येतो, पण मुळ्याची भाजी बनवली तर घरातले कोणीच खायला मागत नाही. मग अशा वेळेला काय करायचं? तर चला आज आपण मुळ्यापासून छानशी रेसिपी बनवणार आहोत जी मुलांना खूप जास्त आवडेल, अगदी चाटून पुसून ती खातील. तर इथे मी एक मुळा घेतला आहे. मुळा चांगला स्वच्छ धुवून त्याचं साल काढून घेतलंय. आता इथे माझ्याकडे अशी किसणी आहे, या किसणीने मुळा मी किसून घेते आहे. मुळा किसून घेते आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक आणि छोटंसं कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं तर शेजारीच एक बेल आयकॉनचं बटन आहे, ते सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला भेटेल, कारण त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला भेटेल. तर इथे बघा, या पद्धतीने मुळा मी किसून घेतला आहे. त्यानंतर हा किसलेला मुळा एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेते आहे. आज आपण मुळ्यापासून जी रेसिपी बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला इथे थोडंसं मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं आहे. मुळ्यामधलं मी पाणी वगैरे काहीच काढणार नाही, असंच ठेवणार आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. बारीक हिरवीगार चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. नंतर आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचं वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर मी पाव चमचा हळद पावडर घातली आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक ते दीड चमचा धणे पावडर घालायचे आहे आणि त्यानंतर थोडेसे जिरं घालायचं आहे. तुमच्याकडे जिरे पावडर असेल तर ती घातली तरी चालेल. आता हे मसाले घातल्यानंतर थोडासा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा एक चमचा घेतला आहे. ओवा हातावरती थोडासा चोळून घालायचा, म्हणजे याचा फ्लेवर यामध्ये छान असा उतरतो. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मुळा जो आहे ना त्याला हे सगळे मसाले, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आपण हिरवी मिरची घातली ते छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पीठ घालणार आहोत. तर एक वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घातलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. ही पीठ घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यापासून थालीपीठ बनवणार आहोत, तर त्यासाठीच आपल्याला इथे पीठ हे मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही आहे आणि जास्त पातळही मळायचं नाही. आता ह्या मुळ्यामध्ये आणि कांद्यामध्ये भरपूर असं पाणी आहे, तर ह्याच पाण्याचा वापर करून सुरुवातीला आपल्याला पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी नंतर थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आपण थालीपीठसाठी जसं पीठ तयार करतो की नाही, अगदी तसंच इथे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही कधी थालीपीठामध्ये टोमॅटो घातलाय का?
नसेल घातलं ना तर जरूर एकदा घालून बघा, तुमचे थालीपीठ खायला एकदमच चविष्ट आणि भारी लागतील. या पद्धतीने पीठ आपण तयार करून घेतले. आता एका बाउलमध्ये मी काढून घेतले. चला आपण आता थालीपीठ बनवायला घेऊया. थालीपीठ थापण्यासाठी इथे मी पोलपाट घेतला आहे आणि थोडंसं पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे. एक सुती रुमाल घ्यायचा आणि हा रुमाल पाण्यामध्ये छान असा भिजून घ्यायचा. हा भिजवलेला रुमाल पोलपाटावर या पद्धतीने पसरून घ्यायचा आणि नंतर तयार केलेला आपलं जे पीठ आहे थालीपीठचं त्यातला छोटासा गोळा हातामध्ये काढून घ्यायचा आणि ह्या पोलपाटावर जे आपण रुमाल ठेवला आहे भिजवलेला त्यावरती हा घालून घ्यायचा आणि हाताने छान असं दाबून दाबून याचं गोलाकार असं थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठाचं पीठ हे थोडंसं सैलसर भिजवलं असेल ना तर थालीपीठ थापायला जास्त वेळ लागत नाही आणि थापताना जे बोटाचे निशाणी येतात की नाही त्यामुळे थालीपीठ दिसायला एकदमच सुंदर दिसतं. थालीपीठ थापून झालं की मधोमध एक होल करायचा आणि गॅस चालू करायचा. गॅसवरती तवा ठेवायचा गरम करायला. तवा छान गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं, तेल पसरून घ्यायचं आणि आपण हे थापून घेतलेलं थालीपीठ रुमालासकट तव्यावर टाकून घ्यायचं. हाताने थोडंसं टॅप टॅप करायचं आणि नंतर रुमाल अलगद काढून घ्यायचा. वरून परत थोडंसं तेल घालायचं आणि दोन्ही बाजूनी हे थालीपीठ खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. एकदम दिसायला सुंदर असं थालीपीठ तयार होतं आणि खायला म्हणाल तर खूपच भारी लागतं. कधीतरी तुम्ही मुळ्यापासून भाजी न बनवता असं थालीपीठ जरूर करून बघा आणि मुळा न खाणारेसुद्धा अगदी आवडीने हे थालीपीठ खातील. आणि शिवाय कसं थालीपीठ बनवल्यामुळे आपल्याला भाजी बनवायची झंझटही राहणार नाही. आपण कसं भाकरी किंवा चपाती बनवली की त्यासोबत आपल्याला एखादी भाजी किंवा चटणीही बनवावीच लागते. पण अशा प्रकारे झटपट होणारं थालीपीठ बनवलं ना तर तुम्हाला भाजीचीही गरज लागणार नाही. थालीपीठ तुम्ही सॉस, चटणी किंवा दह्यासोबत खाल्लं ना तर खूप भारी लागतं. आणि मुलांना जर खायला दिलं ना तर मुलांना कळणारही नाही की आज आपण मुळ्याची भाजी खातोय. इतकं हे चविष्ट आणि छान लागतं. थालीपीठ तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता, नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी. अगदी पोटभर हे थालीपीठ तयार होतं. आता एक मुळ्यापासून इथे मी दहा ते बारा थालीपीठ बनवले आहेत. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.